युट्यूबला तुम्ही गाणी बघितली ना, चड्डी हड्डी गांडीवर फोदरीवर सर्व, बरोबर ना? शास्त्र बोलतोय, पण ह्याला मी शास्त्रानंच मार देणार. ह्याला तर आज हिजडा इथना बनवून नाही ना पाठवला, काय बोलतोय हिजडा, ह्याला जर हिजडा इथून पाठवला नाही ना बनवून तर गाण्याबुवा खेडचा नाव नाही सांगणार. पण ह्या कांडीवर बाण सोडला, आता ह्या हिजड्यावर कसा बाण सोडतो तो बघा. आणि काय बोलतो, तीन तीन बाऱ्या काय माझ्या तयार आहे. अरे तुझी लायकी आहे काय? गवळणी किती घेतोस? तुझ्याशी हाय काय? हाय काय तुझ्याशी मला सांग. अरे पद आहे काय आहे? गवळणीच नुसत्या. कृष्ण कुणावर काय कुणावर, चार चार गवळणी. तुला लाज वाटाय पाहिजे. तू शाहीर आहेस ना, नामवंत शाहीर, चार चार गवळणी घेतोस, तुला लाज वाटाय पाहिजे. शक्ती तुला कशाला बोलतात? पहिला पहिली स्तवन गण गवलनी पद आणि एक्स्ट्रा गाणी दोन तू घे, पण गवलनीच गण्याबुवाच्या साक्षीवर चढलो. आता तुझ्यावर असा चढल ना गण्याबुवा काठी घेऊन, तो बघ लक्षात ठेव. आणि तुझी तुझी चड्डी कोण कोण काढील ना तो आता मला काय माहित नाही तुझ्या घरी कोण आहे आणि काय आहे तो, पण गण्याबुवा आहे ना, तुझ्या आज इथं चड्डी नाही उतरला ना तर नाव नाही सांगणार. आताच गाणी लिहिली आहेत आत्ताच. अरे तुझी ही चड्डी हड्डी आहेत ना गांडीवर बांडीवर, ही तुझी जुनी गाणी झाली काय महाकाल बुवा. या गाण्या बुवाला शिकू नको, एकूण एक नवीन गाणी घेतो का नाही बघ. हा जो सांगतो ना प्रश्न, ह्याला मी माझ्या कलेची शपथ घेऊन सांगतो, या शास्त्र नावाने दाखवा. शास्त्रान ए महाकाल बुवा चल पाच मिनिटं बारी थांबवतो, सकाळी सहा वाजवतो शास्त्रान आणि चल. तुझ्या जर हिंमत, तू खरा शाहिरी रक्ताचा असेल तर शास्त्रान मायशी शास्त्र इथं पडलाय, शास्त्र पडलाय, खोटा बोलू नको, तुझी कला जाईल. शास्त्रान आणि शास्त्र मी पाच मिनिटं थांबतो, नाही तर तुझी चड्डी शाप फाडून टाकली, बरमुड्याची नाडी वळून टाकली. नांगडा नांगडा याला नांगडा करून पडवी. बघा बारी कुणाची मुलगीची की त्याची ना, माझी कल करायची गरज आहे. गाण्या बुवा लागला ना तर सडकवून लागतो. हा सगळ्यांना माहित आहे माझी कोण कल काढीत नाही, आणि ह्या नाच माझी कल काढलाय, ह्याला मी सडकवूनच लागणार. आणि आता बसल्या बसल्या गाणी लिहिली आणि ह्याची नाही ना ह्याची वायपट. आणि बोललाय ना तीन बाऱ्या करायला माझी हिंमत आहे, या गाण्या बुवाच्यात पण ताकद आहे, चार बाऱ्या करीन. तटकरे ओ तटकरे साहेब, हा गाण्या बुवा बोलतो तो, या आलतू फालतू येतील ना शाहिरा, ते नाही, ही रक्ताची शाहीर बनवली.
ही रक्ताची काय महाकाल बुवा बोलतो, ह्याला उभं राहता येत नाही. तुझ्या अशी खालना भरीन ना वात, असे कानातनं धूर काढीन. आज आणलीच नाही, आज घोडा आणलाच नाही, नाही त्याच्या खालना भरला असता. पण मी शायनिंग करत नाही. हा, आणि माझा नाद करू नको तू. आता मी काय जास्त बोलत नाही, सगळी पोरगीच बारी करीन. हा.
हॅलो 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 हॅलो, आवाज दे. हॅलो हॅलो, बस. सर्वांना शाहीर साक्षीचा दुसऱ्या बारीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हा, आता जे पाच मिनिटांपूर्वी जे झालं, आता जे बोलून गेले, बुवांना काही गरज नव्हती गण्या बुवाला कळ काढायची किंवा गण्या बुवाची कळ काढायची. काय ना, बुवांना जाम खाज आहे, उगाच नाही म्हणते तुमची आज खाज मिटवून जाईल. बुवा इथं कातळ कुठं दिसला ना तर तिथून तो तुमची घाशी आणि त्याच्यावर मग सपट लोशन लावल. असा झोंबल बुवा, असा झोंबल, पण बुवांची खाज मात्र जाईल. आणि एवढा काय करून झा होईत नसल तर मग बीटेक्स आहेच, बीटेक्स लगाओ खुजली मिटाओ. हा, काय गरज होती का सामना बुवा तुमचा आणि माझा, गाण्या बुवाला मध्ये काढायची काय गरज होती? हा, म्हणतात बुवा ये रे गाण्या, ये रे गाण्या, कशाला तुझ्या उडायला का चढायला? हा, बुवा बोलले फाटक्या तोंडाची आहे. हो, मी बुवा फाटक्या तोंडाचीच आहे, म्हणून पहिल्या बारीत नुसता चिमटा काढला. हा, आता जर चिमटा काढून रक्त नाही काढा पाडला ना तर माझा पण नाव साक्षी नाही बुवा. किती लाड करायची बुवा, मी असा केला तसा केला, सगळ्यांना माहिती तुम्ही केलात, ते लोकांनी बोलू देत ना, तुम्ही बोलून तुमची लाड कशाला करताय? हा, त्याच्यानंतर बुवा म्हणतात की मांस नाही अंगावर. आधी बुवा स्वतःकडे आरशात बघितला हो? बघितला? तुमच्या हाय एवढा शिपीभर तरी हाय बोचाव मांस हाय? मग मला कशाला बोलताय? काही काहींची शरीर प्रकृती तशीच असते, माझी तशीच आहे बुवा. हा हा, पण बुवा म्हणतात की सा-, साक्षीवर मांस नाही, पण बुवा बोलणं एवढा खास आहे ना आपला, रात्रभर झोप नाही लागणार. हा, घरच्या ग हंडीजवळ झोपलात ना तरी पण झोप नाही लागणार बुवा. हा, एवढा सांगून ठेवते. बुवा काय म्हणतात, आला वारा गेला वारा उडून गेली साक्षी, नाही काय पक्षी ए साक्षी. पण मला काय म्हणायचंय बुवा, आला वारा उ-, गेला वारा उडून गेला शाकाल, ए भाकाल, अरे भाकाल. हा, आणि बुवांना कशा ग हंडी, अख्खा आयुष्य बुवांचा ग हंडीत गेला. हा, कारण लोकांना बीपीचा त्रास त्रास असतो, शुगरचा त्रास असतो, पण बुवांच्या त्या त्रासावर गोळी काय माहितीये काय? बुवांची ग हंडी. हा, आणि बुवा म्हणतात, बुवानी पहिला विषय लावला, सगळं लिहून आणलंय, सगळं घेणार आहे. काय म्हणतात? अं, ही माझ्या पप्पांनी गणपती आणला, बुवानी खालची दिसते गुलगुलीत काहीतरी म्हटले बुवा, पण बुवा सगळ्यांच्या ग हंड्या सारख्याच असतात. जशी माझी काळी कुलकुलीत तरी तशीच तुमच्या घरातली पण काळी कुलकुलीत बुवा. हा, का घरच्या हंडीला फुलांनी सजवलेली आहे काय तुमच्या? हा, आणि बुवांचा सध्या बाहेर कार्यक्रम चालू आहे. बुवा दोन दिवस घरी थांबा, घरच्या ग हंडीजवळ कार्यक्रम करा, तुम्ही पण सुख घ्या बुवा. कारण बुवांना दुसऱ्यांच्याच ग हंड्या लागतात, स्वतःची बुवांना दिसत नाही. बुवा ग हंडी बोलल्या ना म्हणून काय म्हणायचंय बघा, माझ्या पप्पांनी गणपती आणला, विटी दांडूचा खेळ हा संपला, मांडतोय हा तुट्या तुट्या. बघा पहिले लोक विटी दांडू खेळायचं, पण विटी दांडू बोर झाला, कानाला कसा बोर झाला विटी दांडू. आणि आता काय आला दुट्या मुठ्या, म्हणजे मातीची दूट उचलायची आणि मुठ्या मारायच्या, असा विषय झाला. मग काय म्हणायचंय, विटी दांडूचा खेळ हा संपला, मांडतोय हा तुट्या तुट्या, कोपऱ्यात मारतोय मुठ्या मुठ्या, याचा चढून गेला सोट्या, याचा चढून गेला सोट्या, विटी दांडूचा खेळ हा संपला, विटी दांडूचा खेळ हा संपला. मारतोय हा तुट्या तुट्या, कोपऱ्यात मारतोय मुठ्या मुठ्या, मारतोय हा तुट्या तुट्या, कोपऱ्यात मारतोय मुठ्या मुठ्या, याचा चढून गेला सोट्या, याचा चढून गेला सोट्या, विटी दांडूचा खेळ हा संपला. हा, नंतर बुवानी गवळण लावला की ताट होई माझा हरगडी पाहताना गडी, बरोबर की नाही? म्हणून काय म्हणायचंय बघा, तुझी मस्करी तुझी थट्टा मस्करी रे श्री हरी, म्हणून काय म्हणायचं बघा, सजून धजून वाट मी पाहते हर घडी, सजून धजून वाट मी पाहते हर घडी, ताट होईना याचा हा गडी, मारून बसला दडी, ताट होईना याचा हा गडी, मारून बसला दडी, ताट होईना याचा हा गडी, मारून बसला दडी, ताट होईना याचा हा गडी, मारून बसला दडी. बघा विषय असा आहे, हा राधा कृष्णावर भुलली होती, त्याच्या प्रेमाला नितांत प्रेम होतं त्या राधे कृष्णाचं. पण पण बुवा ती एवढी गवळण मथुरेची राधा सजून धजून बसलेली असते, पण ह्याचा ताट काय होईना, दडी मारून बसलेला आहे. बुवांचा सगळा मुळमुळीत आणि गुळगुळीत. हा बघा फिरव जरा. बघा नंतर बुवा म्हटले गाण्याच्या साक्षीवर, म्हणून काय म्हणायचंय बघा. आणि बुवांचा व्यवहार पण कसा, झापूक झुपूक झापूक झुपूक केलं की नाही बुवानी? हा बुवांचा कसा झापूक झुपूक झापूक झुपूक. पण बुवा आज कार्यक्रम चीन टपाक डमडम नाही केला तर माझं पण नाव साक्षी नाही. हा कार्यक्रम कार्यक्रम कसा करणार बुवांचा? चीन टपाक डमडम. बुवा म्हटले गण्याच्या साक्षीवर, म्हणून काय म्हणायचंय बघा. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा फुलच्या गुन्ह्यात. मग त्या रावणाची या बुवाची गण्या बुवा कसा खोलू मारतो ते लक्ष ठेवा. उन्मत होऊन शिवलिंग घेऊन गेलाय आज रून. अरे उन्मत होऊन शिवलिंग घेऊन गेलाय आज रून. बसलाय हातात घेऊन धरून, बसलाय हातात धरून घेऊन, गण्या बुवा हा गेलाय मारून. बघा रावणाचा आणि शिव रावणाचा आणि शिवलिंगाची गोष्ट आहे. जेव्हा रावण शिवलिंग घेऊन लंकेला निघालेला असतो तेव्हा गण्या बुवा मधीच भेटतो आणि मग या बुवाची खोलून मारतो. एवढीच गोष्ट आहे. घे.
बसला हातात हा धरून गण्या बुवा गेलाय मारून. बसला हातात हा धरून गण्या बुवा गेलाय मारून. हा बुवा कसा मारून गेल्यावर कसा गारगार वाटला का नाही बुवा? बघा काय म्हणायचंय. हा बघा, बुवानी गांडी उपटील असं म्हटलं. दत्तकृपा कंस्ट्रक्शनचे मालक चंद्रकांत शेठ उदे यांच्याकडून संपूर्ण नाच मंडळासाठी एक हजाराचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. बघा काय म्हणायचं. मी कुठली गोष्ट गाते हे बुवा सांगतील आणि मी पण सांगूच आहे. ठरला शिष्य तो जगी महान, यानं केलंय सारं सहन. ठरला शिष्य तो जगी महान, यानं केलंय सारं सहन. मग काय म्हणायचंय? तू मग सांगते खरं नाही वाटत बरं याच कापून घेतल्यावर. तू मग सांगते खरं नाही वाटत बरं याच कापून घेतल्यावर. बघा, श्री दत्तकृपा बिल्डिंग कंस्ट्रक्शन कळवंडे सातवीनवाडी मनोज सुतार जरांगे यांच्याकडून, माझ्या पप्पांचे मित्र यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. बघा काय म्हणायचंय. हा पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे म्हणून काय म्हणायचं बघा. हा सकाळ दुपार सकाळ दुपार सकाळ, अहो सकाळ दुपार सकाळ दुपार सकाळ, विचार करून थकाल, विचार करून थकाल, रेडा दिसतो हा महाकाळ. विचार करून थकाल, रेडा दिसतो हा महाकाळ. बघा पप्पा माझे म्हटले की या बुवाला हिजडा करून पाठवीन, पण बुवा माझ्याकडे पण शास्त्र आहे, कसा हिजडा करते ते बघा तुम्हाला. धक धक होतंय काळीज हे, येळ झाली यायची यायची, मग सोडा की हात माझ दाजीबा, नजर इकडे ताईची.
बघा, जसा बुवा म्हटला गांडी गांडीवरती, तसं मला काय म्हणायचंय बघा. प्रश्न हा पडलाय मनामध्ये, माझी थट्टा होईल जनामध्ये, याला मारलीच असती क्षणामध्ये, याला मारलीच असती क्षणामध्ये, पण हा हिजडा आलाय रणामध्ये, याला मारलीच असती क्षणामध्ये, पण हा हिजडा आलाय रणामध्ये. बघा, विषय असा आहे, जेव्हा कौरव आणि पांडव जेव्हा युद्ध करत होते कुरुक्षेत्रावर, तेव्हा शिखंडी नावाचा जो बाप्याही नाही आणि बाई नाही, बुवांना चांगलाच माहिती आहे त्याला काय म्हणतात, तोच येऊन तो हिजडा येऊन कौरवाच्या बाजूने उभा राहतो आणि श्रीकृष्ण अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो की याला मी मारू कसं, माझी इतिहासात गलत नोंद होईल. हा, त्यांनी बाण न मारता, गांडीवरतील बाण न मारता त्याला असंच सोडून दिलं. एवढाच विषय आहे बुवा. बघा, पितृपक्षाचा विषय चालू आहे बुवा. पितृपक्ष पितृपक्ष, पण पितृपक्षात सगळ्यात जास्त मान कोणाला असतो? या कावळ्याला. या कावळ्याला जास्त मान असतो ना, बरोबर की नाही बाबा? कावळ्याला जास्त मान असतो ना, म्हणून काय म्हणायचंय बघा. आला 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 बघा मानेच्या साला, कसं येऊन बसलाय वणीमध्ये, मग सांगते तुम्हाला महाकाळ बुवा, अहो सांगते तुम्हाला महाकाळ बुवा, तोंड घालून बसतोय गाणीमधी, सांगते तुम्हाला महाकाळ बुवा, तोंड घालून बसतोय गाणी. बघा, शंकराची पार्वती म्हणजे ती महाकाळ, बरोबर की नाही? शंकर आणि महाकाळ बसले असतात. प्रत्येक बायकोला वाटत असतो की आपला पती चांगला दिसावा, चार चौघात उठून दिसावा, पण त्या शंकराच्या वाढलेल्या असतात जटा. हा बुवा, एकदा बघा गण्या बुवा कसा दिसतोय खात्या पित्या घरचा, आणि तुझ्यावर एवढी वासाडी कुठना गेले बुवा मला कळत नाही. हा, तुम्ही पण जरा खा प्या, वच्यावर चिपीभर मांस येऊ द्या. हा बघा काय म्हणायचंय. लय अवघड याच्या वाटा, रान झालाय सारा दाटा, असा करतोय आटा पिटा, नि महाकाळ स्वतःच उपटतोय जटा, असा करतोय आटा पिटा नि महाकाळ स्वतःच उपटतोय जटा.
हा बघा काय म्हणायचंय. पाताळाचा राजा ऐरावण जेव्हा प्रभू श्री राम आणि लक्ष्मणाला घेऊन जातो तेव्हा हनुमंतराय त्याची काय अवस्था करतो बघा. अगं सांभाळ घसरल पाहिलं, वय तुझं धोक्याचं आहे ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. म्हणून काय म्हणायचंय, अरे पाताळाचा राजा तू हाय र, तुला कसं हे कळलं नाही र, येता हवा नर झोकामधी याचा मारून गेला हाय र, हा येता हवा नर झोकामधी याचा मारून गेला हाय. बघा मच्छिंद्रनाथांची म्हणजे कथा एक ऐकवते, सगळ्यांचं लक्ष असू द्या. बघा काय म्हणायचंय. याला खायला लय हे आवडे, चांगले शिष्याला जा तू गावाकडे, देईन तुला मी चांगले धडे, देईन तुला मी चांगले धडे, हे बुवा कान लावाई कडे, मी तुझे कुसलेले वडे, बुवा कान लावाई कडे, तुझे. बघा गण्या बुवा गण्या बुवा म्हणताय तर बुवा गण्या बुवा कशी बाज जाऊन जातो ते सांगते बघा. माझ्या गण्याचा त्या अनयाचा कुंकू लावू का, अहो माझ्या गण्याचा त्या अनयाचा कुंकू लावू का, लावू का, त्या कुंजवनात येऊ का. काय गण्या बुवा म्हणतोय? अनया अनया काय म्हणतो की सारखा तू गवळणींना त्रास देतोस, मग काय करतो मी, मी कुंजवनात येऊ का, सांग तुझी बाजवू का, त्या कुंजवनात येऊ का, सांग तुझी बाजवू का. माझ्या गण्याचा त्या अनयाचा कुंकू लावू का, माझ्या गण्याचा त्या अनयाचा कुंकू लावू का, लावू का, त्या गण्या बुवाला पाठवू का, सांग तुझी बाजवू का, त्या गण्या बुवाला पाठवू का, सांग तुझी बाजवू का.
बघा काय म्हणायचंय. हं, कडी लावून दाराची मजा झाली त्या चोरांची, कडी लावून दाराची मजा झाली त्या चोरांची, कशी खोलून मारली या रत्नाकराची, कशी खोलून मारली या रत्नाकराची. बघा काय म्हणायचंय, जेव्हा हनुमंतराय त्या समुद्रावर समुद्रावरून म्हणजे त्या रत्नाकरावर कसं उडून जात आहेत बघा. रामाचा दासा हा खास तो गेलाय चिडून, रामाचा दासा हा खास तो गेलाय चिडून, या या रत्नाकरावर. सगळ्यांची शेत आता झाले, काही शेतांवर करप्या रोग गेलाय, आता बुवांच्या शेतांवर कसा करप्या रोग गेलाय तो बघा. करायचा नाही कुणी नाद, नाही चालायची दादागिरी. ए बुवा तू भारी तू भारी तू भारी जा, तू भारी तुझ्या घरी. म्हणून काय म्हणायचं बघा, पळत सुटला गाव, झाला सारीकडे धुवा धुवा, पळत सुटला गाव, झाला सारीकडे धुवा धुवा, खालच्या इथली शेत तुमची जवलाली महाकाळ बुवा, खालच्या इथली शेत तुमची जळाली महाकाळ बुवा.
बुवा गारगार वाटतोय की नाही? हा, वाटायलाच पाहिजे. आता करपले असतील बुवाला, गार नसेल वाटत, करपले असतील. हा, बरफ सोलून घ्या बुवा. म्हणून काय म्हणायचंय बघा. हा, अरे थकून भागून भिक्षा मागून बुवा गेलाय झोपून. बघा बाबा, तीन बाऱ्यांची मजा तुम्हाला दुसऱ्या बारीतच केलेली आहे. बुवांना पण त्यांचा दुसरा कार्यक्रम उरकायचा आहे. म्हणून काय म्हणायचंय बघा, जे अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, त्यांना कसे थांबवायचे ते मी देवाकडे काय म्हणते बघा. हा, माणसातील हैवानांनी केली हद्द पार, माणसातील हैवानांनी केली हद्द पार, कधी संपणार देवा सारे अत्याचार, कधी संपणार देवा सारे अत्याचार.
सोडले नाही त्याने वय वर्ष चार, सोडले हो नाही त्याने वय वर्ष चार. कधी संपणार देवा सारे अत्याचार, कधी संपणार देवा सारे अत्याचार. माणसाने ऐवान कोणी हद्दपार, माणसाने ऐवान कोणी हद्दपार. कधी संपणार बाबा सारे अत्याचार, कधी संपणार देवा सारे अत्याचार. माझी दुसरी फेरी इथं समाप्त होत आहे. बुवांना त्यांच्या दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा.